मला विशेष करून राष्ट्रवादी काँग्रेसचं आश्चर्यकारक वाटतं की दिलीप वळसे पाटील सारख्या मोठ्या चेहऱ्याला, म्हणजे आपण ज्यावेळेस चर्चा करतोय तोपर्यंत तरी त्यांना फोन आलेला नाहीये छगन भुजबळांना आणि दिलीप वळसे पाटलांना.
अ, मला असं वाटतं रोशन, आपण दिलीप वळसे पाटलांचा विषय निघालाय तर त्यावरती बोलायला हवं. अ, एकतर वळसे पाटील हे फार मोठ्या मताधिक्याने आलेले नाहीत. दुसरं म्हणजे त्यांच्या प्रकृतीबद्दल कायम चर्चा केली जाते. परवा शेवटी त्यांना सांगावं लागलं की माझी प्रकृती उत्तम आहे आणि मी मंत्रिपदाची जबाबदारी दिली तर तो पेलायला तयार आहे. पण असं जरी असलं तरी अ, या काळामध्ये सुद्धा अनेकदा त्यांच्या प्रकृती अस्वास्थ्याच्या बातम्या आलेल्या होत्या. त्यामुळे तो एक मुद्दा कदाचित असेल. यासोबतच आता नव्यांना संधी द्यायला हवी, कारण आताची परिस्थिती ना शिवसेना असू द्या, राष्ट्रवादी काँग्रेस किंवा अ, भाजपसाठी अत्यंत अनुकूल आहे. त्यांच्याकडे एक चांगलं दणदणीत बहुमत आहे आणि हीच वेळ आहे प्रयोग करून बघण्याची, नव्या लोकांना शिकवण्याची, नवीन नेतृत्व तयार करण्याची.
बरोबर.
वळसे पाटलांची पिढी आता त्या मानाने आपल्याला थोडीशी मागची पिढी म्हणावी लागेल आणि शरद पवारांची पिढी नाही, पवारांच्या एक स्टेप पुढे आणि अजित पवारांच्या थोडीशी मागे अशी ती सगळी पिढी आहे.
आपण शरद पवारांची पिढी म्हणू आपण त्यांना, त्यांचे विश्वासू आणि त्यांचे मागे.
त्यामुळे आता किती दिवस ज्येष्ठ म्हणून संधी द्यायची आणि मग नव्यांना डावलायचं, हा सगळा विचार करून मला वाटतं अजित पवार सुद्धा आता नवीन नवीन नेतृत्व जे आहे ते तयार करायला लागलेत आणि भविष्याचा विचार करणं हे कुठल्याही नेत्याला करावंच लागतं.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.